व्हिडिओमध्ये अलंकारीक शब्द या विषयावरती काही प्रश्न सोडवणार आहोत. त्याचबरोबर परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे अलंकारीक शब्द आहेत असे अलंकारीक शब्द देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात अगोदर आपण काही महत्त्वाचे अलंकारीक शब्द पाहूया, त्यानंतर आपण त्यावरची प्रश्न सोडवणार आहोत. पहिला अलंकारीक शब्द आहे अष्टपैलू, याला सर्वगुण संपन्न असंही म्हटलं जातं. सूर्यवंशी, उशिरा उठणारा याला सूर्यवंशी असं म्हटलं जातं. सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालणारे काम, जीव धोक्यात घालणारे काम याला सुळावरची पोळी असं म्हटलं जातं. अतिशय तापट माणूस याला अकरावा रुद्र असं म्हटलं जातं. अकरावा रुद्र हा अलंकारीक शब्द आहे. पुढचा शब्द पाहूया. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख माणूस. अरण्यरुदन म्हणजे ज्याचा उपयोग नाही असे कृत्य, ज्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही असं कोणतंही काम त्याला अरण्य रुदन असं म्हटलं जातं. ओनामा म्हणजे सुरुवात. उंबराचे फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण. गुळाचा गणपती म्हणजे अतिशय मंदबुद्धी, मंदबुद्धी असणाऱ्या व्यक्तीला गुळाचा गणपती असं म्हटलं जातं. हा अलंकारीक शब्द वापरला जातो. टोळ भैरव म्हणजे नासाडी करणारे लोक, जे लोक नासाडी करतात अशा लोकांना टोळ भैरव असं म्हटलं जातं. पांढरा परीस म्हणजे लबाड, जी व्यक्ती लबाड आहे अशा व्यक्तीसाठी पांढरा परीस हा अलंकारीक शब्द वापरला जातो. आभास याला मृगजळ असं म्हटलं जातं. केवळ आभास होत असेल तर यासाठी मृगजळ हा अलंकारीक शब्द वापरला जातो. बेआकली याला लंब कर्ण हा अलंकारीक शब्द वापरला जातो. सेदाड शिपाई म्हणजे भित्रा हा अलंकारीक शब्द उपयोगात आणला जातो. भित्र्या व्यक्तीलाच सेदाड शिपाई असाही अलंकारीक शब्द उपयोगात आणला जातो. पुढचा प्रश्न, सव्यासाची म्हणजे उलट सुलट काम करणारा, उलट सुलट काम करणारा याला सव्यासाची असं म्हटलं जातं. बावन कशी सोने या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो अतिशय प्रामाणिक माणूस. पुढचा अलंकारिक शब्द आहे तुळशीशीत भांग म्हणजे चांगल्या घराण्यात वाईट व्यक्ती जन्मणे याला तुळशीत भांग असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, महत्वाचा शब्द आहे. पुढचा पाहूया. त्राटिका म्हणजे कजाक बायको, त्राटिका हा शब्द कजाक बायकोसाठी वापरला जातो. पुढचा शब्द आहे पंक्ती प्रपंच म्हणजे पक्षपात. पुढचा आहे तिरसिंगराव म्हणजे तिरसट माणूस, तिरसट माणसाला तिरसिंगराव हा अलंकारिक शब्दप्रयोग वापरतात. पुढचा आहे नख शिखांत म्हणजे सर्व शरीरभर, नख शिखांत म्हणजे पूर्ण शरीरभर हा अलंकारिक शब्द वापरतात. मेषपात्र म्हणजे कर्तृत्व शून्य, मेषपात्र कर्तृत्व शून्य.
लोणकडी म्हणजे खोटी बातमी. जी खोटी बातमी असते अशा खोटी बातमीसाठी लोणकडी हा अलंकारीक शब्द वापरला जातो. सतीचे वाण म्हणजे दृढ निश्चय. आता मित्रांनो आपण यावरचेच काही प्रश्न सोडवणार आहोत. परीक्षेमध्ये हे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात त्याचे काही मी नमुना प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. अगदी याच पद्धतीने आपल्या परीक्षेमध्ये हे प्रश्न येत असतात, तेव्हा असे काही आपण प्रश्न सोडवूया. पाहूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे, बिन भाड्याचे घर या अलंकारीक शब्दाला अचूक अर्थ सांगा असा प्रश्न आहे. यासाठी चार पर्याय दिलेले आहेत आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तुरुंग. बिन भाड्याचे घर या अलंकारीक शब्दाचा अर्थ होतो तुरुंग. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, सुळावरची पोळी या अलंकारीक शब्दाचा अर्थ सांगा. आपण जे शब्द पाहिले त्यामध्ये याचा अर्थ आला होता आणि याचा अर्थ आहे जीव धोक्यात घालणारे काम असा याचा अर्थ होतो. सुळावरची पोळी जीव धोक्यात घालणारे काम. तिसरा प्रश्न पाहूया, खूप श्रीमंत या अर्थाचा अलंकारीक शब्द शोधा. खूप श्रीमंत व्यक्ती आहे त्याला काय म्हणतात? गर्भ श्रीमंत, नवकोट नारायण, कर्णाचा अवतार की देव माणूस? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे नवकोट नारायण. जो व्यक्ती खूप श्रीमंत आहे अशा खूप श्रीमंत व्यक्तीसाठी नवकोट नारायण हा अलंकारीक शब्द वापरतात. चौथा प्रश्न आहे, जमदग्नी म्हणजे रागीट माणूस, तसे मदनाचा पुतळा म्हणजे काय? तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर आहे खूप देखणा. जो व्यक्ती खूप देखणा आहे त्या व्यक्तीला मदनाचा पुतळा असं म्हटलं जातं. मग मदनाचा पुतळा या शब्दाचा अर्थ होतो खूप देखणा माणूस. पाचवा प्रश्न, गळ्यातला ताईत या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक उत्तर आहे आणि गळ्यातलं ताईत या शब्दाचा अर्थ होतो अतिशय प्रिय व्यक्ती. जी व्यक्ती अतिशय प्रिय आहे अशा व्यक्तीला गळ्यातला ताईत असं म्हटलं जातं. पाहूया पुढचा प्रश्न, कसलाही पारख नसलेला या अर्थी असणारा अलंकारीक शब्द खालीलपैकी कोणता? कसलाही पारख नसलेला, ज्याला कोणत्याही गोष्टीचं पारख नाही अशा व्यक्तीसाठी कोणता अलंकारीक शब्द वापरला जातो? तर त्यासाठी गाजर पारखी हा अलंकारीक शब्द वापरला जातो. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, खालील पर्यायातून अलंकारीक शब्दाची चुकीची जोडी शोधा. या ठिकाणी अलंकारीक शब्द आणि त्याचा अर्थ अशा जोड्या दिलेल्या आहेत, यापैकी चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. नवकोट नारायण अतिशय श्रीमंत, सांबाचा अवतार भोळा माणूस, वामन मूर्ती ठेंगणे मूर्ती, अकलेचा खंतक निष्ठुर मनाचा असे हे चार अर्थ दिलेले आहेत आणि यापैकी चौथी जी जोडी आहे ती चुकीची जोडी आहे. अकलेचा खंदक म्हणजे निष्ठुर मनाचा असा अर्थ त्याचा होत नाही. पाहूया पुढचा प्रश्न, घरात बसून राहणारा या शब्दासाठी असलेला अलंकारीक शब्द आपल्याला शोधायला सांगितलेला आहे आणि याचा उत्तर आहे घर कोंबडा. जो घरात बसून राहतो त्याला घर कोंबडा असं म्हटलं जातं. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा, आरंभ करणे. आरंभ करणे या शब्द समूहासाठी कोणता अलंकारीक शब्द वापराल? प्रारंभ, श्री गणेशा, मूळबंध, खडाष्टक. आणि याचं आपल्याला सर्वांना माहिती आहे श्री गणेशा करणे म्हणजे सुरुवात करणे, आरंभ करणे. आरंभ करणे याला श्री गणेशा हा अलंकारीक शब्द वापरला जातो. प्रश्न दहावा, अलंकारीक शब्दाचा अर्थ सांगा. मचान या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. या ठिकाणी चार दिलेले आहेत, बांबूचा मंडप, उंचावर बांधलेला मंडप, पाण्यावरचे घर की गवताचे घर. आणि याचं उत्तर आहे उंचावर बांधलेला मंडप याला मचान असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया. खटकेबाज भांडण म्हणजे कोणता अलंकारीक शब्द होईल? या खटकेबाज भांडण यासाठी कोणता अलंकारीक शब्द येईल ते आपल्याला शोधायचं आहे. आणि याचा अचूक उत्तर आहे खडाष्टक. आपण हा देखील शब्द अभ्यासलेला आहे. खडाष्टक म्हणजे खूप मोठं भांजन, खटकेबाज भांडण. पाहूया पुढचा प्रश्न. खालील शब्द गटात अलंकारीक शब्द नसलेला पर्याय ओळखा. या ठिकाणी चार शब्द आहेत, त्यापैकी एक शब्द असा आहे जो अलंकारीक शब्द नाही, तो आपल्याला शोधायचा आहे. असाही प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये येऊ शकतो आणि त्याचं उत्तर आहे भाग्यवान हा शब्द. भाग्यवान हा एक शब्द आहे जो अलंकारीक शब्द नाही. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, रिकाम्या जागी योग्य अलंकारीक शब्द वापरा. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, डॉक्टर कुलकर्णी यांच्याकडे तपासणी केल्यावर नक्कीच डॅश उपाय मिळतो. या ठिकाणी आपल्याला अलंकारीक शब्द द्यायचा आहे. त्यासाठी पर्याय आहेत खरा, रामबाण, निश्चित, अकलेचा कांदा. आणि याचं उत्तर आहे मित्रांनो रामबाण. रामबाण उपाय मिळतो. पाहूया पुढचा प्रश्न. बोके संन्यासी या शब्दाचा अर्थ आपल्याला द्यायचा आहे. ढोंगी माणूस, मांजराची एक जात, संन्यासा संन्यासी माणूस की कारस्थान करणारा. आणि याचं उत्तर आहे ढोंगी माणूस, याला बोके संन्यासी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया. गटाशी जुळणारा पर्याय निवडा. पांढरा कावळा, पांढरा परीस, पातळ तंत्री, तर डॅश डॅश. आणि याचं उत्तर आहे पिकले पान हे याच्यामध्ये बसणारा शब्द आहे. पाहूया पुढचा प्रश्न. बृहस्पती ओनामा नखशिंखात डॅश डॅश. या ठिकाणी देखील आपल्याला शब्द शोधायचा आहे आणि याचं उत्तर आहे मेषपात्र. सतरावा, पुढील अलंकारीक शब्दाचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. पर्वणी याचा आपल्याला अलंकारीक शब्द शोधायचा आहे आणि याचं उत्तर आहे अति अतिदुर्मिळ योग, याला पर्वणी असं म्हटलं जातं. अठरावा प्रश्न, पुढे दिलेल्या शब्दाचा योग्य अलंकारीक शब्द शोधा. खुशाल चेंडू याचा अर्थ कोणता येईल? यासाठी असलेला अलंकारीक शब्द कोणता येईल? आणि याचं उत्तर आहे चैनीखोर माणूस. चैनीखोर माणूस याला खुशाल चेंडू असं देखील म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, डॉक्टरने मला अचूक गुणकारी औषध दिले. अधोरेखित शब्दाचा अलंकारिक शब्द ओळखा. या शब्दाचा जो अलंकारिक शब्द आहे तो ओळखायचा आहे आणि याचं उत्तर आहे रामबाण. अचूक गुणकारी म्हणजे रामबाण. प्रश्न विसावा, अनेक लहान मुले आपल्या आई वडिलांकडे अतिशय हट्ट करतात. अधोरेखित शब्दाचा अलंकारिक शब्द निवडा. या ठिकाणी चार पर्याय दिले आहेत, अजानपुत्र, माकड चेष्टा, ताकापुरते रामायण की अडेल चट्टू. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून कळवायचं आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून कळवायचं आहे. पाहूया आपल्यापैकी किती जणांना या प्रश्नाचं उत्तर येतं. प्रश्न या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. तेव्हा आपल्या नावासह आपण या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून कळवूया. अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये अलंकारीक शब्द काही शब्द पाहिले आणि त्याला अनुसरून परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात असे काही प्रश्नाचे नमुने देखील आपण पाहिले. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कोणता अलंकारीक शब्द माहिती असेल तर असे चार पाच शब्द आपण मला कमेंट करून कळवू शकता. आपण ते आपल्या चॅनलच्या कम्युनिटी टॅबमध्ये देऊया. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.